लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
सुरगाणा तालुक्यातील पिळूकपाडा या गावात गूळ, मोहफूल, नवसागर यांचा गावठी दारूचा धंदा जोरात चालू असल्याने पिळूकपाडा या गावामध्ये दारू बंद व चालू होत असल्यामुळे गावातील सर्व नागरिकांनी एकत्र जमून दारूबंदी करण्याचा निर्णय घेतला. कारण पिळूकपाडा गावामध्ये दारूमुळे काही तरुणांचे संसार उद्ध्वस्त झाले असल्यामुळे सर्व गावकरी व महिला मंडळ यांनी मारुती मंदिरात जमून दारूबंदीचा निर्णय घेतला होता. संशयितांना दोन वेळा सूचना देऊन देखील हरी गोपाळ महाले या इसमाने गूळ व मोहफूल नवसागर या साहित्यामार्फत गावठी दारू निर्मिती चालूच ठेवली. महाले या इसमाने गावठी दारू निर्मितीसाठी लागणारे रसायन आणल्याचे कळाल्यावर पोलीस पाटील, सरपंच तसंच गावकरी व महिला मंडळ व तरुण मंडळी यांनी सर्व एकत्र येऊन महाले यांच्या घरामधून तीस हजार किमतीचे रसायन व साहित्यके गावकऱ्यांनी जप्त करून मारुती मंदिरामध्ये ठेवले. त्यावेळी गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाला कळवले आणि सुरगाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या सूचनेनुसार पोलीस कर्मचारी बागुल, भोये, खिरकाडे हे घटनास्थळी उपस्थित होऊन महाले यांना मंदिरामध्ये बोलावून घेतले. त्यावेळी गावकऱ्यांनी माल व साहित्य पोलिसांच्या ताब्यात दिले. सुरगाणा पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांच्या आदेशानुसार पुढील तपास भोये करत आहे. Mi Nashikkar News, Umesh Khandvi, Nashik, Surgana.